I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. I T आयच्या तिसऱ्या प्रवेश फेरीला मुदतवाढ मिळालेली आहे आणि ही मुदतवाढ दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. तर I T आयच्या तिसऱ्या फेरीमध्ये ज्यांना सीट अलॉट झाले आहे त्यांनी प्रवेश सतरा तारखेपर्यंत घेऊ शकतील. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही I T आयच्या प्रवेशासंदर्भात बातमी आहे ती आपण सविस्तर बघूया. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला I T आयच्या तिसऱ्या प्रवेश फेरीची निवड यादी संस्थानिहाय व व्यवसायनिहाय प्रसिद्ध झाली आणि ती उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. करिता ज्या उमेदवारांना संस्थानिहाय व्यवसायनिहाय त्यांची निवड झाली आहे अशा उमेदवारांनी पहिल्या जर पाच विकल्पानुसार प्रवेश निश्चित झाला असेल तर त्याला प्रवेश घेणं बंधनकारक आहे आणि ही मुदतवाढ दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात आलेली आहे. तेव्हा उमेदवारांनी या सूचनेचं पालन करावं आणि पहिल्या पाच विकल्पानुसार जर जागा निश्चित झाली असेल तर I T आयला प्रवेश घ्यावा. I T आयला कुठल्या ट्रेडमध्ये प्रवेश मिळाला हे महत्त्वाचं नाही आहे, तर आपल्याकडे I T आयचे एज्युकेशन असणं महत्त्वाचं आहे, कारण I T आयच्या विद्यार्थ्यांना मार्केटमध्ये जॉबच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये याला शेअर करा. RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.